महाविद्यालयात अवतरले महाकुंभ मेळ्यातील साधू, महाविद्यालयीन तरुणाईला साधुवेशाची भुरळ. प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात जमलेल्या या सोहळ्यातील विविध वेशभूषेतील लाखो साधूंनी संपूर्ण जगाचे लक्ष वेधले आहे. हाच ट्रेंड सध्या ट्रेडिशनल डेच्या निमित्ताने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना भुरळ घालताना पाहायला मिळतो आहे. SANGLI जिल्ह्यातील रामानंद नगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात ट्रेडिशनल डेच्या निमित्ताने पाहायला मिळाला आणि यावेळी भगवी वस्त्र, हाती त्रिशूळ, कमंडलू, गळ्यात हातात रुद्राक्षमाला, कानी रुद्राक्षबाळी, अंगावर भस्म फासलेल्या केसांच्या जटाधारी साधूंनी रयता वृक्षाच्या छायेत बसून साधना करत दर्शन दिले. या साधूंनी त्यांनी रॅम्पवॉक करून चांगलाच भाव खाल्ला. महाराष्ट्रीयन, बंगाली, साऊथ इंडियन, गुजराती, मारवाडी अशी वेशभूषा केलेल्या युवती, अनारकली पॅटर्न परिधान केलेल्या युवती आणि डिझायनर घागरा, विविध ट्रेंड या साड्या परिधान केलेल्या तरुणींनी महाविद्यालयात परिसर रंगीबेरंगी केला. मुलींप्रमाणे मुलांचा देखील जलवा चांगलाच पाहायला मिळाला. तात्या विंचू, मिकी माऊसच्या वेशभूषेतील तरुणांनी सगळ्यांचे लक्ष वेधले. फेटे, मोदी जॅकेट, पठाणी शेरवानी, डिझायनर धोतर अशा ड्रेसमध्ये तरुण पाहायला मिळाले. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभागातर्फे पारंपरिक दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी फनी गेम, शेला पागोटा आणि फॅशन शो यांचा समावेश होता. सूत्रसंचालन आणि संयोजन प्राध्यापक अमोल कांबळे, प्राध्यापक बबन पाटील, प्राध्यापक आशा मडावी यांनी केला आणि यावेळी प्राचार्या डॉक्टर उज्ज्वला पाटील, उपप्राचार्य डॉक्टर काकासाहेब भोसले, गौरी पाटील, प्रतिभा पुदाले, समन्वयक दिनेश ससाने आणि महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर सेवक तसेच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. Bureau report, S B N Marathi, Sangli.